मशिदीवरील भोंग्यांबाबत कोणाची दादागिरी चालणार नाही, सोमय्यांचा अजित पवारांना थेट इशारा. महाराष्ट्रात अनधिकृत भोंगे बंदचा कायदा लागू राहील, यामध्ये कोणाची दादागिरी चालणार नाही, असा टोला भाजप नेते किरीट सोमय्या यांनी ajitpawar यांना लगावलेला आहे. त्यांना याबद्दल विचारलं असता ते पुढे म्हणाले आहेत की महाराष्ट्राचे महायुती सरकार न्यायालयाचा सन्मान करतं. ध्वनी प्रदूषण कायदा हा राजीव गांधी सरकार असताना देखील होता आणि हा कायदा गणपतीला लागू झाला, नवरात्रीला लागू झाला, पण महाराष्ट्रातील एकाही मशिदीत तो लागू झाला नाही. यावर न्यायालयाने ताशेरे ओढले आहेत, ते मुख्यमंत्र्यांनी मान्य केले. आता कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी सुरू झाली आहे, असंही सोमय्या यांनी स्पष्ट केलं आहे. आजपासून भोंगामुक्त महाराष्ट्राचा अभियानाचा पाठपुरावा चालू केला असल्याचं यावेळी सोमय्या यांनी म्हटलं आहे. MUMBAI पोलीस आयुक्तांनी जशी मोहीम राबवली तशी बुलढाणा जिल्ह्यात राबवावी असं आवाहन बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. बुलढाणा जिल्ह्यात नायब तहसीलदारांनी जे बेकायदा आदेश दिलेले आहेत याबाबत मोहीम राबवत असल्याचं किरीट सोमय्या यांनी म्हटलं आहे. सोमय्या सध्या बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. दरम्यान मशिदीवरील भोंग्यांवरून उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी किरीट सोमय्या यांना फटकारलं होतं. सोमय्यांनी मशिदीवरील भोंग्यांविरोधात मोहिमेत पुढाकार घेतला आहे. त्यात किरीट सोमय्यांनी मशिदीत जाऊ नये, त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असंही ajitpawar यांनी म्हटलं आहे. तसेच अजित पवारांकडून पोलीस आयुक्त आणि पोलीस महासंचालकांना नियमांची पायमल्ली करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर सोमय्या यांनी दादागिरी चालणार नाही असे प्रत्युत्तर ajitpawar यांना दिलेलं आहे.
महाराष्ट्राचे युती सरकार न्यायालयाचा सन्मान करते. ध्वनी प्रदूषण कायदा किंवा प्रदूषण विरोधी कायदा हे राजीव गांधीच्या सरकारने 1987 मध्ये आणला आणि ध्वनी प्रदूषण हे अटल बिहारी वाजपेयी सरकारने 2002 मध्ये त्याचे नियम प्रसिद्ध केले. गणपतीला लागू झाला, नवरात्रीला लागू झाला, परंतु एकाही मस्जिदीने महाराष्ट्रात आजपर्यंत पाच पाच वेळा एवढा मोठा गोंगाट एकाने परमिशन घेतली नाही. आणि म्हणून न्यायालयाने खूप कडक ताशेरे झाडले, ते मुख्यमंत्र्यांनी मान्य केले आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. महाराष्ट्रात सगळ्यांना कायदा लागू पडणार. काही नेते, राजकीय नेते हे दादागिरी करत असणार तर ते चालणार नाही. अनधिकृत भोंगे बंद मुंबईत झाले आहेत, महाराष्ट्रात होणार.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.